येणेगुरमध्ये धक्कादायक घटना. मानसिक त्रासाला कंटाळून युवकाची आत्महत्या, पत्नी आणि एका व्यक्तीवर गंभीर आरोप.
नाव काय?
माझं नाव सविता राठोड.
मग मला सांगा, हे जे आपल्या तांड्यामध्ये जी घटना घडली नाही, या घटनेबद्दल काय माहिती आहे आपल्याला?
हे घटनेबद्दल माहिती आहे. माझी जाऊ होती, असं करू नको म्हणलं तरी ऐकली नाही, काय नाही.
हां. हं.
माझ्या
हां हां.
माझ्या धीराला त्यांनी असं किती वेळा सांगितलं, ते ऐकले तर बाई तुझं संसार तू करून खा म्हणलं तरी काही ऐकली नाही.
हां. हां. हां.
सगळे सगळे लोक, गावातले लोक, घरातले लोक सगळे बसून सांगितले तरी काही त्यांनी ऐकली नाही.
सोनानं काढले ती क- काटा.
हां. हं.
लिंबाळ्याकून गाडी आले दोन.
हां.
आम्ही तळ्याच्या मागू होतो.
हं.
मग ती बॅटरी बघून तिकडे गेले दोन्ही.
हं.
मग आम्ही जाऊन बस बघितलं तर फाशी दिले ते मारून.
हं. कोण मारलं?
हा, मारलं युवराज, युवराज भोळे ते सोन दोघं होऊन काटा काढले.
हं. हां. हां.
हा, काल स- आठला आठला साडेआठला
कधी काटा काढले? मग मला मला सांगा, तुम्ही सकाळी किती वाजता येऊन बसलो होतो इथं?
साडे साडेआठला झाले रात्री.
हं. हं.
अं, सात वाजा सकाळी सातला इथं आला.
हं.
आमची फरियाद कोण बी घेईना.
हं. हं.
आम्ही सकाळ धरून पब्लिक थांबले ते इथं.
हां.
त्याची न्याय आम्हाला पाहिजे.
हां.
हा, त्याची न्याय आम्हाला पाहिजे बघ.
हं. मग मग मला सांगा, तुम्ही जे असा आरोप करता, हे आरोपच्या मागतलं कारण काय?
मागलं कारण आम्ही बघितलेलं आहे, त्याला धरलेला आहे, ते दोन्ही मिळून काटा काढलेला आहे.
हां. हां. हां.
आम्ही बघितल्या बघितला आम्ही.
हं, हं. हां.
हा,
मग आपली पुढची भूमिका काय राहील? तुम्हाला जर न्याय नाही भेटला तुम्हाला जर न्याय नाही भेटला तर पुढची भूमिका काय राहील?
न्याय पाहिजे, न्याय पाहिजे. इथंच बसताव आम्ही.
हां.
आत आत्महत्या आम्ही करणार.
हं.
हा, माझ्या मुलाला केले त्याने. आम्हाला न्याय पाहिजे. आम्हाला न्याय द्यावं लागतंय आम्हाला.
हं. हं.
इथंच बसणार. न्याय ना दिल्यावर आम्ही इथंच बसणार.
हं.
हा, न्याय दिल्यावरच माती होणार, नाहीतर माती होणार नाही.
आपलं नाव काय?
ओमसिंग रामचंद्र राठोड.
मला सांगा, काय अडचण आहे नेमकी?
अडचण काय नाही, दोघाचा वैयक्तिक संबंध आहे.
हां.
अं, युवराज दत्तात्रय भोळे आणि आ- आशा काळू राठोड यांचे तीन वर्षापासून आ- अनैतिक संबंध आहे ते.
हां. हां. हं.
त्यामुळं त्यांना घरात जाऊन त्यांच्या भाऊबंदाला सगळ्याला सांगितलो, ते आम्हाला काय आमचं काय ऐकणार झालं ते.
हं. हं.
त्यांना सांगून सुद्धा रात्री अं, सुमारे साडेआठच्या दरम्यान सुमारे आठच्या दरम्यान आमचं इथं मिरवणूक होता तांड्यात.
हं.
मिरवणुकीमध्ये लागलो आणि तिथून इथून दोन गाड्या तिकडून लिंबाळ्याहून आले.
हं. हं.
हे युवराज भोळेच आहे आहे मा- मला शंभर टक्के गॅरंटी वाटते आणि शंभर टक्के गॅरंटी वाटते.
हाय केलं.
आपलं नाव काय?
ओमसिंग रामचंद्र राठोड.
मग मला सांगा, ही जी घटना घडली ह्या घटनेबद्दल आपलं काय मत आहे?
या घटनाबद्दल हे आशा काळू राठोड आणि युवराज दत्तात्रय भोळे या दोघांचं संमत आहे.
हं. हां.
ते आम्ही स्वतः पाहिलो.
हां. हं.
त्यांना त्यांच्या घरात बी सांगितलो, ते आशा काळू राठोडला बी सांगितलो, सुधर बाई, लेकराबाळात करून खा.
हं. हं.
त्याला बोललो, लेकराबाळात करून खा बाई.
हं.
तिने सुधारण्याचं नाव घेना.
हं.
आणि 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 गेल्या महिन्यात का इथं आमच्या बायवाला घेऊन ते तिथं येऊन ऊसाच्या फळावर येऊन त्यांनी नाही ते बोललं, दारू पिऊन येऊन नाही ते घाण घाण बोललं आणि ते आमच्या भावाच्या आमच्या वहिनीचं हात धरलं आणि तिथं मारहाण केलं.
हं.
तिथनं येऊन पोलीस स्टेशनमध्ये अर्ज दिलो आणि आमचं पोलीस शास प्रशासन आमचं काय दखल घेतलं नाही त्यावेळेस.
हं. हं.
आम्ही सांगून सुद्धा आमचे ऐकले नाही पोलीस.
हं.
तिथून आता काल रात्री नऊ वाजता आम्ही मिरवणुकीला होतो. ते भावाला आमच्या काळू राठोडला त्यांनी का तर धमकी दिली, आज उद्या तुझा काटा काढतो असं म्हणून मॅने मॅसेज टाकलं आणि स्वतः येऊन तिथं येऊन बोललं, गाठून त्याने प्रत्यक्ष बोललं.
हं. हं.
बोलून मग ती मी का करू, माझं इकडं बायको बी चांगली नाही आणि ते त्याचा दगड बी ते हे त्याचा साथ देऊ राहिले, माझा काटा काढतात आणि माझे कोणी साथ देणार म्हणून त्यानं काहून आत्महत्या केलं,
आत्महत्या केलं का मारलं गेलं?
मारले मारले
त्याला मारलं,
हं.
मारले, दोघं
फाशी देऊन दोघंहून मारले.
हां.